नंदुरबार शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या केडेगावीत या शैक्षणिक संस्थेत दररोज एकशे पन्नासहून अधिक विद्यार्थी हे नंदुरबार शहरातून शिक्षणासाठी ये करत असतात नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा वाढला असून त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंतच्या तापमानात विद्यार्थी हे गेल्या दोन तासापासून बसच्या प्रतीक्षेत ता असून महामार्गावर महामंडळाची बस जात असताना देखील कोणतीही बसचालक बस थांबवण्यास तयार नसल्याचे चित्र केडीगावीत शैक्षणिक संकुल परिसरात पाहायला मिळत आहे तापत्या उन्हात हे विद्यार्थी बसच्या प्रतीक्षेत असून अनेक वेळा तक्रार करून देखील वेळेवर बस उपलब्ध होत नसल्याने विद्यार्थी चांगलेच आक्रमक झालेले आहेत वेळेवर बस उपलब्ध न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील विद्यार्थ्यांनी दिला आहे सर आम्ही इथं एक तासापासून उभं आहोत गेल्या एक तासापासून चार गाड्या आपल्या एस टी महामंडळाच्या गेल्या आहेत तरी एकही बस थांबायला तयार आहे या प्रशासनाला ह्या महामंडळाला विद्यार्थ्यांपासून प्रॉब्लेम काय याचा आवाज आम्ही आज इथे उठवणार आहे आम्हाला याचं उत्तर पाहिजे महामंडळाला आम्ही प्रश्न विचारतोय की विद्यार्थ्यांचं वाईट काय केलंय इतक्या बेचाळीस डिग्री तापमानामध्ये एकही बसी थांबत नाहीये प्रॉब्लेम काय आहे आम्हाला कळवावा आणि आजच नाही ही रोजची व्यवस्था आहे आम्ही कधी कधी एक एकदा दोन दोन तास इथं थांबतो या मुली विचारायचं थांबतात हा आम्हाला याचं उत्तर पाहिजे धन्यवाद लोकनायक न्यूज